बहुप्रतीक्षित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर अखेर हवाई वाहतूक सुरू होणार आहे. पंचवीस डिसेंबर पासून प्रवाशांसाठी हे विमानतळ खुलं होणार आहे. म्हणजे ख्रिसमसच्या दिवशी या विमानतळावरून सेवा सुरू होणार आहेत. पहिल्या टप्प्यात इंडिगो आणि अकासा एअर सेवा सुरू करणार आहे. अकासा एअर पंचवीस डिसेंबर पासून नवी मुंबई तळावरून ही सेवा सुरू करणार आहे. पहिली विमान सेवा आहे ती दिल्ली नवी मुंबई दरम्यान सुरू होणार आहे आणि मग काही दिवसांनी गोवा, कोची आणि अहमदाबाद साठी विमान सेवा सुरू होणार आहे. आता ही जी उड्डाण आहेत ती देशभरातील सहा शहरांसाठी आहेत. मुंबई महानगर प्रदेशातील हे जे दुसरं विमानतळ आहे ते भविष्यात अधिक ठिकाणांना जोडेल असं इंडिगोनं म्हणलंय. त्यामुळे अनेकांनी आनंद व्यक्त केलाय, कारण नवी मुंबई विमानतळामुळे मुंबईतील विमानतळाचा भार हलका होणार आहे. पण हे जे विमानतळ आहे ते निर्मितीपासूनच वादात राहिले. पहिलं विमान पंचवीस डिसेंबरला जरी हवेत उडणार असलं ना तरी वादाचे वादळ अजूनही जमीन आणि आकाशात घोंगवते. आता हे नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट To Cut मध्ये आपलं स्वागत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे ते एक हजार एकशे साठ हेक्टर मध्ये पसरले. पहिल्या टप्प्यात एक टर्मिनल आणि एक धावपट्टी आहे आणि विमानतळ दरवर्षी दोन कोटी प्रवाशांना सेवा देऊ शकणार आहे. या टप्प्याच्या बांधकामासाठी एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपये खर्च आलाय. टेक्सास आधारित जेकब्स अभियांत्रिक गटानं या विमानतळासाठी जो शेवटचा प्लॅन होता तो तयार केला होता. तर एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरची जी रचना आहे ती लंडन स्थित झाहा हदीद या आर्किटेक्ट्सनं केली आहे. हे विमानतळ अकरा पॉईंट चार किलोमीटर प्रदेशात विस्तारले. यावर चार हजार पाचशे मीटर लांबीच्या दोन समांतर धावपट्ट्या आहेत. आता याचे प्रवासी टर्मिनल दोन लाख पन्नास हजार मीटर क्षेत्रफळाचं असेल तर माल सामानाचा जो धक्का आहे तो एक लाख मीटर क्षेत्रफळाचा असणार आहे. आता येथून दरवर्षी पाच ते पाच पॉईंट पाच कोटी प्रवासी हे जे विमानतळ आहे त्याची क्षमता असणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यात जी प्रवासी क्षमता आहे ती तीन कोटी करण्यासाठी एक पॉईंट सहा अब्ज रुपये खर्च पडेल आणि चौथ्या टप्प्यात ही क्षमता चार ते पाच कोटी होईल आणि त्यासाठी दोन पॉईंट तीन अब्ज रुपये वापरण्यात येतील. दोन हजार तीस पर्यंत हे जे विमानतळ आहे या विमानतळावरून तीन कोटी प्रवासी ये जा करतील असा अंदाज आहे. सरकारी तसेच खाजगी भांडवलातून उभारण्यात आलेल्या या विमानतळाचा जो वापर आहे तो ठाणे, बेलापूर, तळोजा येथील औद्योगिक वसाहती, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट येथून माल सामान तर पुण्यापासून उत्तर मुंबईपर्यंतच्या पट्ट्यातील प्रवासी करण्याची शक्यता आहे. पण याच्या निर्मितीची गरज खूप आधीपासून होती. आता मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे देशातील नाही तर परदेशातले सुद्धा अनेक जण मुंबईला येतात. मग त्यामुळे निश्चितच मुंबई विमानतळावर कायम वर्दळ असते. मुंबईत एकच धावपट्टी म्हणजे रनवे असल्यामुळे काय होतं तर अनेक विमानांना अनेक वेळा टेक ऑफ किंवा टेक ऑन करताना वाट बघायला लागते. त्यामुळे मुंबई शहरावरील ताण कमी करण्यासाठी ज्याप्रमाणे नवी मुंबई उभारण्यात आली त्यासाठीच आता नवीन विमानतळ बांधण्याची गरज बनली.
त्यातून आघाडी सरकार असताना त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. पण खारपोडी जंगलाच्या जागेत हे विमानतळ उभारण्यात येणार असल्यामुळं यासाठी पर्यावरण विभागाची परवानगी मिळणं गरजेचं होतं. ती परवानगी दोन हजार आठ साली मिळाली आणि त्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. पण ठरलेल्या मुदतीत हे विमानतळ काही पूर्ण झालं नाही, त्यामुळे सतत याला मुदतवाढ देण्यात आली. ज्यांच्या जमिनी ताब्यात घेण्यात आल्या होत्या त्या मिळणाऱ्या मोबदल्यावर ते नाखुश होते. तसेच पर्यावरणाची हानी होणार असल्यामुळे अनेकदा आंदोलनं देखील करण्यात आली होती. पण खरा मोठा वाद निर्माण झाला तो या विमानतळाला देण्यात येणाऱ्या नावामुळे. स्थानिकांनी या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली होती. मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सोळा जुलै दोन हजार बावीस रोजी नवी मुंबई तळाला दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्याचा प्रस्ताव मान्य करण्यात आला होता. पण त्यानंतर कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे ज्यावेळी मोदींच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं त्यावेळी नवी मुंबई विमानतळ हे नाव कायम ठेवण्यात आलं होतं. मग सध्या तरी पंचवीस डिसेंबर पासून ही विमानसेवा सुरू होणार असल्यामुळे प्रवास अधिक जलद आणि वेळेत होणार आहे. अकासा एअर आणि इंडिगो या दोन विमान कंपन्या विमानसेवा देणार आहेत. आता आपण त्याबद्दल जाणून घेऊयात. अकासा एअर ही एक भारतीय कमी किमतीची विमान कंपनी. त्याची स्थापना विनय दुबे, आदित्य घोष आणि गुंतवणूकदार राकेश झुनझुनवाला यांनी केली होती. आकासानं सात ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी मुंबई अहमदाबाद मार्गावर पहिली उड्डाण सेवा सुरू केली होती. कमी तिकीट दरासाठी आणि कमी कार्बन उत्सर्जन यासाठी ही कंपनी ओळखली जाते. आता कमी तिकीट दर असूनही कंपनीनं मागच्या वर्षात चांगलीच महसूल वाढ नोंदवली आहे. आणि जी दुसरी कंपनी आहे इंडिगो, ही भारतातील एक प्रमुख कमी दरातील विमानसेवा देणारी कंपनी. ही कंपनी इंटर ग्लोबल एव्हिएशन लिमिटेडद्वारे चालवली जाते. इंडिगोची स्थापना दोन हजार पाच मध्ये राहुल भाटिया आणि राकेश गंगवाल यांनी केली होती. इंडिगोनं दोन हजार पंधरा मध्ये सार्वजनिकरित्या प्रवेश केला आणि तिच्या सेवा भारतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील विस्तारल्या. आता अकरा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार चौदा साली भारतीय हवाई प्रवासी वाहतूकमध्ये इंडिगोचा तब्बल बत्तीस पॉईंट तीन टक्क्याचा वाटा होता. आज ही आंतरराष्ट्रीय पातळीवरील एक प्रमुख कंपनी आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहित असेल. आता एकंदरीत अकासा एअर आणि इंडिगो या ज्या दोन विमान कंपन्या आहेत त्या नवीन मुंबई विमानतळावर विमानसेवा देणार आहेत. अकासा एअरनं पहिल्या अधिकृत उड्डाणाचे वेळापत्रक देखील जाहीर केले. उद्घाटनाच्याच दिवशी दिल्ली ते नवी मुंबई या मार्गावर उड्डाण होणार आहे आणि हे विमान सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सुटून आठ वाजून दहा मिनिटात नवी मुंबई विमानतळावर पोहोचणार आहे आणि तेच विमान परतीसाठी आठ वाजून पन्नास मिनिटांनी निघून सकाळी सव्वा अकरा वाजता दिल्लीत पोहोचणार आहे. आता इंडिगो कंपनीच्या वेळापत्रकानुसार सहा ई पाच दोन सहा तीन हे एक्सक्लुझिव्ह उड्डाण सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी नवी मुंबई विमानतळावरून सुटणार आहे आणि विमान हे जे विमान आहे ते सव्वा अकरा वाजता दिल्ली इथल्या टी थ्री या विमानतळावर पोहोचणार आहे. विशेष म्हणजे अकासानं यासाठी तिकीट सहा हजार सहाशे रुपये ठेवले, तर इंडिगोनं मुंबई ते दिल्लीचं तिकीट सात हजार एकशे दोन रुपये ठेवले. आता विशेष काय तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या तुलनेत नवी मुंबई विमानतळावरील प्रवासाचं जे भाडं आहे ते कमी आहे. इंडिगो सुरुवातीला अठरा तर अकासा चार उड्डाणं करणार आहे आणि यांचं वेळापत्रक देखील पुढील प्रमाणे ते देखील जाणून घ्या. आणि जे कोणी पहिल्यांदा इथून प्रवास करणार आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. दिल्ली ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते पावणे नऊ वाजता धावपट्टीवर असेल, तर नवी मुंबई ते दिल्लीचं नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी उड्डाण करेल. बंगळुरू ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते धावपट्टीवर आठ वाजता असेल, तर नवी मुंबई आणि बेंगळुरूचं जे विमान आहे ते पावणे आठला उड्डाण करेल. दहा वाजता कोची ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते धावपट्टीवर असेल आणि संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी नवी मुंबई ते कोचीचं जे विमान आहे ते उड्डाण करेल. तर नवी मुंबई आणि अहमदाबादचं जे विमान आहे ते दहा वाजून दहा मिनिटांनी उड्डाण करेल. अहमदाबाद ते नवी मुंबईचं विमान दुपारी एक वाजता धावपट्टीवर असेल आणि नवी मुंबई ते गोवाचं जे उड्डाण आहे ते चार वाजता करेल. गोवा ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते सहा वाजून पन्नास मिनिटांनी धावपट्टीवर असणार आहे. तर नवी मुंबई ते हैदराबादचं जे विमान आहे ते आठ चाळीसला उड्डाण करेल व अकरा पन्नासला हैदराबाद ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते धावपट्टीवर असेल. तसेच नवी मुंबई ते मंगळुरू दहा वाजून चाळीस मिनिटांनी उड्डाण करेल. मंगळुरू ते नवी मुंबई हे जे विमान आहे ते संध्याकाळी पावणे सहा वाजता धावपट्टीवर असेल. तसेच लखनौ ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते आठ पाच ला धावपट्टीवर असेल. नवी मुंबई ते लखनौचं जे उड्डाण आहे ते साडेसात ला होईल. नवी मुंबई ते नागपूरचं उड्डाण आहे ते पावणे दोन वाजता होईल. तर नागपूर आणि नवी मुंबईचं विमान धावपट्टीवर पाच वाजून पस्तीस मिनिटांनी असेल. आता अकासा एअर इंडियाची जे फ्लाईट्स आहेत किंवा जे विमान आहेत ते कसे असणार आहेत ते देखील पाहूयात. दिल्ली ते नवी मुंबई असणार आहे आठ ते दहा जे धावपट्टीवर विमान तिथं असेल. नवी मुंबई ते दिल्ली या दरम्यान आठ पन्नास वाजताचं विमान आहे ते उड्डाण करेल. गोवा ते नवी मुंबईचं जे विमान आहे ते संध्याकाळी पाच वाजता धावपट्टीवर असेल. तर नवी मुंबई ते गोव्याचं जे उड्डाण आहे ते पाच वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. आता या वेळापत्रकाबद्दल, या नवीन विमानतळाबद्दल, याच्यावरून जे वादंग झाले, नावाबद्दल जे वादंग झाले किंवा मध्ये मध्ये जे प्रॉब्लेम्स आले, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही या नवी मुंबईतील विमानतळावरून कुठे जाण्यासाठी प्रवास कराल कमेंटमध्ये नक्की सांगा.